सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील युवा कंत्राटदार हर्षल पाटील यांच्या आत्महत्येनंतर सरकारला भीक लागली आहे का, असा आरोप करत राष्ट्रवादी युवक काँग्रेसकडून सरकारच्या निषेधार्थ भीक मागो आंदोलन करण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून मार्केट यार्ड परिसरात सरकारसाठी भीक मागून आंदोलन करण्यात आले. यावेळी कार्यकर्त्यांनी फिरून वाहनधारक, दुकानचालक, फळ विक्रेते यांच्याकडून सरकारसाठी भीक घेतली. याचबरोबर या आंदोलनात कृषी मंत्री आणि विधिमंडळातील गोंधळाचा निषेधही करण्यात आला.
मी विवेक कोकरे, राष्ट्रवादी युवक काँग्रेस सांगली जिल्हा शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षाचा अध्यक्ष. आज माझ्या सांगली जिल्ह्यातल्या सगळ्या राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं या सरकारला भीक मागून आम्ही भीक पाठवत आहोत. आज आम्ही भीक मागण्याचं कारण हे आहे, आपण सगळ्यांनी बघितलं असेल, परवा आमच्या एका कंत्राटदार मित्रानं आत्महत्या केली. आत्महत्येचं कारण काय, तर सरकारनं बिलं थकीत ठेवली आणि त्यामुळं आमच्या एका युवा कॉन्ट्रॅक्टरदाराला त्याचा जीव गमवावा लागला. या माध्यमातून आम्ही सरकारला या ठिकाणी सगळ्यांकडे जाऊन आज भीक गोळा केलेली आहे आणि ही जी भीक आहे ती आज जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत सरकारकडे पोहोचवतोय, जेणेकरून इथून पुढच्या काळामध्ये आज आमचा एक हर्षल मित्र गेलेला आहे, इथून पुढच्या काळामध्ये आमच्या अनेक युवकांच्या वरती ही वेळ येऊ नये त्याच्यासाठी आम्ही आज ही भीक मागत आहोत. सरकारकडे पैसा नसेल तर संबंध महाराष्ट्रातला माझा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचारांचा कार्यकर्ता संपूर्ण महाराष्ट्रातून ही भीक गोळा करेल आणि त्या ठिकाणी सरकारला पाठवून देईल, पण आमच्या कंत्राटदारांची बिलं भागवा. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या कोणत्याही प्रश्नाकडे गांभीर्यानं न बघणारं हे सरकार आहे. आज शेतकऱ्यांच्या एवढ्या महत्त्वाचा प्रश्न असताना शेतकऱ्यांचा मंत्री, कृषी मंत्री हा सभागृहामध्ये रमी खेळत बसतो. मग त्या रमी खेळणाऱ्या मंत्र्याला जो शेतकऱ्यांच्या प्रश्नाची जाण ठेवत नाही त्याला घरचा रस्ता दाखवा म्हणून आम्ही त्याचा जाहीर निषेध या ठिकाणी व्यक्त करतोय. आणि याच्या पलीकडं जे विधान भवन, पवित्र विधान भवन मानलं जात होतं, त्या विधान भवनामध्ये गुंडागर्दी होते, दादागिरी होते. एकूणच हा सगळा महाराष्ट्र अस्थिर आणि शांत करण्याचं काम या महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी आणि या मुख्यमंत्र्यांनी केलंय. त्यांनी वेळेस याच्यामध्ये लक्ष घालावं आणि आपल्या बगल बच्चांना, या लोकांना वेळीच ताकद देऊन माझ्या महाराष्ट्राची लोकशाही अबाधित ठेवावी याकरिता आमच्या युवक कार्यकर्त्यांच्या वतीनं हे आंदोलन आहे.